नमस्कार, मी मोनिका आणि Namaste Nanded या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वर्षभर शेतात राबून करतो धरती मातेची सेवा, असा अपार कष्ट करणारा आपला सर्जा राजा म्हणजे येत्या 2 सप्टेंबरला बैलपोळा आहे आणि शेतकरी बांधव मोठ्या उत्साहाने हा सण साजरा करतात. तर मार्केटमध्ये बैलपोळ्यासाठी काय काय साहित्य आले, चला तर मग पाहूयात.
याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजची प्रतिमा येते, त्यानंतर विठ्ठल रुक्माई एक येते, याच्यानंतर एक गोपाल काला येते. हे मोरकी आहे, गोंड्याची नवीन मोरकी आली यावेळेस, गोंडा मोरकी आहे. बाकी याच्यामध्ये साधी एक येते विदाऊट गोंडेवाली, याला व्यसन म्हणतात. याच्यामध्ये व्यसनेमध्ये छोटी मोठी साईज असते. हे घागरमाळी आहे, त्याच्यामध्ये हे नवीन पॅटर्न एक आला 3 लाईन कवडीचं. हे बाहुबली आहे, हे कटप्पा गोंडा आणि हे बाहुबली. हे वादी आहे, याला बैलाच्या गळ्यामध्ये बांधतात. नंतर हे गोंडे आहेत आणि हे पैंजण आहेत. हे यावेळेस नवीन पॅटर्न आणला आहे. हे बैलाच्या पायामध्ये घालतात, याला असं फाकून पायात घालून स्ट्रेचेबल असते, याला काहीच होत नाही, तुटत नाही, फुटत नाही, नंबर एक. नंतर एक भाशिंग आहे, हे बैलाच्या दोन्ही शिंगांच्या मध्ये खाली कपाळावर बांधायचं. नंतर मग आपण हे नवीन पैंजण आणले. त्याच्यानंतर याच्यामध्ये 3 लाईन एक आहे, याच्यामध्ये 3 लाईन एक येते, हे 2 लाईन एक येते. त्याच्यानंतर मग हे साधे पैंजण एक आहेत, हे वाले. हां, नंतर हे जम्बो कमरे आहे, हे कंबरपट्टा बांधतात आणि हे वादी आहे, गळ्यात बांधतात. नंतर हे घागरमाळ आहे, बैलाच्या गळ्यात घालायला. नंतर याच्यामध्ये पॅटर्न आहेत विविध, याच्यामध्ये कमरी आहे, सुताची मोरकी आहे आणि हे घागरमाळी आहेत. हे चमड्याच्या घागरमाळी पितळमध्ये येतात. याच्यामध्ये 2-3 नमुने आहेत, छोटा मोठं, हे सर्वात मोठं. हे गोंडा आहे, हे दोन्ही शिंगाच्या मध्ये बांधतात असा. हे वादी आहे, याला गळ्यामध्ये बांधतात.
बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा, बळीराजा गातो या गुण.
तुम्ही पाहू शकता मार्केटमध्ये किती सुंदर आणि युनिक असं साहित्य आलेले आहे. तर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला मात्र विसरू नका.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded, गरजे आपले नाव. Namaste Nanded.